अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून मामाने केली भाच्याची हत्या. पतीचे अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून वाद झाल्याने मामाने भाच्याचा खून केला. हा थरार गुड्डीगोदाममध्ये शुक्रवारी मध्यरात्री घडला. नागपूर. पत्नीचे अनैतिक संबंध असल्याचा संशयातून वाद झाल्याने मामाने भाच्याचा खून केला. हा थरार गुड्डीगोदाम येथे शुक्रवारी मध्यरात्री घडला. सदर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून मामाला अटक केली आहे. अतुल प्रकाश उके, वय वर्ष 43, कार्दीपुरा असे खून झाल्याचे युवकाचे नाव आहे. तर दिनेश भगवानदास लोखंडे, वय वर्ष 49, गुड्डी गोदाम असे अटकेतील मारेकऱ्याचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अतुल उके हे वाडीतील एका कॉलेजमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी होते आणि मामा दिनेश लोखंडे हे पेंटिंगचे काम करतो. दिनेश व मामा व त्यांची पत्नी पिंकी यांच्यामुळे कौटुंबिक कलहातून सतत वाद होत होता आणि त्यामुळे दोन मुले आणि शुभम बॉबी सोबत वेगळी राहत होती. अतुल आणि त्यांचा भाऊ राजू हे दोघेही मामा मामी पिंकीला मदत करत होते. त्यामुळे दोघांचेही पत्नीशी अनैतिक संबंध असल्याचा संशय मामाला होता. राजूने मामाच्या घरी नेहमी येणे जाणे होते आणि त्यामुळं त्याच्या नावाखाली नावाची चर्चा अख्ख्या गावात आजूला बाजूला समजा जितके काही शेजारी असेल त्यांच्याकडे झाली होती. आणि मग त्याच्यात काही दिवसापूर्वी भासा राजू हा पत्नीच्या घरून म्हणजे पत्नीच्या घरून जाताना दिसला आणि मामाने त्याला अडवून विचारणा केली असता तो कोणतेही उत्तर न देता निघून गेला. त्यामुळे पत्नीचे नक्कीच राजूसोबत अनैतिक संबंध आहेत असा संशय त्याच्या मनात पक्का बसला. मग शुक्रवारी रात्री दिनेशना दारू ढोसली आणि 10 वाजाच्या सुमारास तो पत्नी पिंकीच्या घरी गेला आणि त्यावेळी पिंकी घरात एकटीच होती आणि त्याने राजूशी असलेल्या अनैतिक संबंधाबाबत जाब विचारला आणि त्याने पत्नीशी वाद घालून तिला म्हणजे असलेली शिवीगाळ करून केली आणि धमकी देऊन निघून गेला. काही मिनिटातच मुलगा शुभम घरी पोहोचला आणि आईच्या चरित्र्यावर संशय घेतल्याची माहिती मिळताच त्याने अतुलला फोन केला आणि ते दोघे समजूत घालण्यासाठी दिनेशच्या घरी गेले, परंतु तो घरी आढळून आला नाही आणि मुलगा शुभम आणि भाचा अतुल हे दोघे जण मारण्यासाठी घरी येऊन गेल्याचा समज दिनेशला झाला. त्यामुळे दिनेशने लोखंडी पाईप हातात घेऊन ह्या दोघांचा शोध मग रात्री सुरू केला. रात्री 12:30 वाजता अतुल घरी जाताना त्या दिनेशला दिसला. मामा, दिनेश म्हणजे मामा दिसला आणि त्याने मागून जाऊन अतुलच्या डोक्यात सपासप वार केले आणि पळून गेला. आणि अतुलला मग नागरिकांनी रुग्णालयात नेले आणि परंतु तो उपचारापूर्वीच मृत्यू पावला आणि सदर पोलिसांनी गुन्हा दाखल करून दिनेश लोखंडेला अटक केला आणि त्याला न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आणि पुढील माहिती काही आली तर सांगायला विसरणार नाही. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा.